शहरातील रक्ताचा तुटवडा लक्षात घेऊन अहमदनगर मोबाईल रिटेल असोसिएशनच्या वतीनं अहमदनगर शहरामध्ये आज महारक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून रक्तदान शिबिरामध्ये स्वतः जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ पोलीस अधीक्षक राकेश ओला आमदार संग्राम जगताप यांनी रक्तदान केलं असून अहमदनगर जिल्ह्यातील पहिलं महारक्तदान शिबिर असून अहमदनगर शहरातील सर्व रक्तपेढ्यांचे कर्मचारी या रक्तदान शिबिरामध्ये सहभागी झाले आहेत सुमारे पाच हजार रक्त पिशव्यांचं संकलन या शिबिरामध्ये होणार असल्याचं आयोजकांच्या वतीनं सांग तीन वर्षापासून आपण ऑल इंडिया मोबाईल रिटेलर असोसिएशन व अहमदनगर मोबाईल रिटेलर असोसिएशनच्या माध्यमातून नगर शहरात प्रेरणा प्रतिष्ठान असेल संग्राम बाया सोशल फाउंडेशन असेल किंवा अहिदनगरच्या माध्यमातून हे भव्य रक्तदान शिबीर मागील तीन वर्षापासून आयोजित करत आहोत मागच्या वर्षी एक रेकॉर्ड ब्रेक रक्तदान हे जिल्ह्यात आपण दोन हजारपेक्षाही जास्त विश्वास संकलन करून एक रेकॉर्ड निर्माण केला होता आणि त्याच धर्तीवर जसं तुम्ही म्हटले की कोविडमध्ये आपण पाहिलं की रक्ताचं महत्त्व काय रक्तदाते मिळत नव्हते किंवा ब्लड मिळत नव्हतं त्याचा संकल्प घेऊन नगर जिल्ह्याची जी, नगर जी ला तो तो ले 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 एक महिन्याची जी कॅपॅसिटी रक्त जे ब्लड लागतं साडेतीन हजार ब्लड बॅग्स नगर जिल्ह्याला पूर्ण रक्तपिढ्यायला लागतं तर तोच संकल्प आम्ही निवडलेला आहे आणि त्यापैकी दोन हजार ब्लड डोनेशन ऑलरेडी आज आपलं झालेलं आहे आणि आज बारा एक वाजेपर्यंत झालं तर संध्याकाळी आठ वाजेपर्यंत हे ब्लड डोनेशन चालणार आहे आणि नक्कीच विक्रमी पाच हजारपेक्षाही जास्त ब्लड डोनेशन आज होईल याचा मला विश्वास आहे आणि गरजू रुग्णांना आम्ही या माध्यमातून मोफत रक्तही देणार आहोत किंवा मोफत ब्लडच्या पिशव्याही देणार आहोत काही रुग्णांना पन्नास टक्के सवलती जरा तेही मिळणार तर यापुढेही सगळ्यांना आव्हान करेन की या, या महान कार्यास आपण सगळ्यांनी नगरकारांनी असा सहकार्य व पाठिंबा द्यावा धन्यवाद साहेब आज शहरामध्ये एक मोठा मेगा ब्लड डोनेशन कॅम्प केलेला आहे वेगवेगळ्या व्यापारी संघटना आणि आपलं आपले जे याच्यामध्ये इनिशिएटिव्ह आहे नेमकं काय संकल्पना आहे काय उद्देश आहे खर तर जे म्हणजे अहमदनगर मोबाईल डिजिटल असोसिएशन ही जी संघटना ही गेल्या काही वर्षापासून नगर जिल्ह्यामध्ये कार्यरत आहे आणि या संघटनेचे प्रमुख एक मार्गदर्शक होते सर्व भावेजी सोलंकी यांच्या स्मरणार्थ गेल्या एक वर्षभरापूर्वी त्यांच्या स्मरणार्थ एक ब्लड डोनेशन कॅम्प नगरमध्ये या संघटनेने आयोजित केला गेला होता आणि त्याला एक चांगला प्रतिसाद हा खरंतर आपल्याला पाहायला मिळाला म्हणून या अॅमरा या संघटनेने पुढाकार घेतला की या वर्षी देखील कॅम्प आपल्याला आयोजित करायचा आणि याच्यामध्ये आय लव्ह नगरचं फाउंडेशन असेल कॅमेरा मोबाईल असून अनेक वेगवेगळ्या छोट्या मोठ्या संघटना आहेत की ज्यांनी याला पाठिंबा दिला पाठबळ दिलं आणि फक्त पाठबळ नाही तर याच्यामध्ये आपण जर प्रामुख्याने पाहिलं तर सहभागी देखील लोक आपल्याला सकाळी साडे ला पहिला डोनर या ठिकाणी करत होता एक वैशिष्ट्य आपल्याला याच्यामध्ये उल्लेख करावा लागला आणि मला खात्री आहे की हा ब्लड डोनेशन कॅम्प हा ज्या वेळेला झाला तर यांनी नगर जिल्ह्याचा एक रेकॉर्ड ब्रेक केला सर्वात जास्त ब्लड डोनेशन कॅम्प हे यांनी केलं आणि आज जर याचं प्राथमिक स्वरूपामध्ये होत असला तरी दोन दिवसापूर्वी देखील तालुका तालुका स्तरावरती झालेला आहे आणि जवळपास याच्यामध्ये प्रत्येक तालुक्यातून मिळून संपूर्ण जिल्ह्याचा जर यांचं कॅल्क्युलेशन केलं तर तो, तो देखील जवळपास बाराशे ते पंधराशेचा आकडा हा त्यांचा ब्लड डोनेशनचा झालेला आहे म्हणजे हा मला वाटतं किमान एक चार पाच हजारच्या पुढे हा आकडा जाईल कारण की तालुक्याचा आणि जिल्ह्याचा आणि शहराचा धरून त्यामुळं अशाच पद्धतीनं लोकांनी पुढच्या काळामध्ये असाच ब्लड डोनेशन कॅम्प आयोजित करावा कारण ब्लड डोनेशन म्हणजे ही कुठल्याही बाजारामध्ये न मिळणारी वस्तू आहे

सिलेक्शन होणार आहे ते सर्व जे ग्रामीण जे आपले अस्पताल आहेत त्याच्यामध्ये जे ब्लड बँक आहेत मध्ये ते एक, एक प्रपोज कर डिस्ट्रीब्यूट झालं पाहिजे जेणेकरून सर्वाकडे ब्लडची काही कमतरता राहणार नाही हा खरंतर एक चांगला उपक्रम आहे असे उपक्रम आपल्या शहरमध्ये आणखी राबवले पाहिजे अहमद मेडल मोबाईल लिटर खूप खूप शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र शिक्षणासाठी उपस्थित असलेले सर्व सन्मान आमदार महोदय सर्व सरकारी सहकारी अधिकारी आणि प्रतिष्ठित व्यक्तिगत या कार्यक्रमात सहभागी झालेले सर्व रक्तदाते आणि सर्व आरोग्य विभागाचे कर्मचारी अधिकारी अतिशय भव्य असा कॅम्प आदित्य जगताप यांनी या ठिकाणी आयोजित करून नगरकरांना नगरकरांच्या इतिहासामध्ये अजून एक सुवर्ण क्षण ॲड केलेलं आहे म्हटलं तरी वावगं ठरणार नाही आपण पाच हजारचं उद्दिष्ट ठेवलेलं आहे सकाळी मी आलो होतो त्यावेळी पाचशे क्रॉस केला होता दहाच्या दरम्यान आता आपण हजार क्रॉस केलेला आहे या स्पीडने केलं तर आपण पाच हजारचे पुढे जाऊ याच्याबद्दल काय शंका माझ्या तर नाही आहे आपण या शहराच्या दृष्टीने एक नावलौकिक मिळवण्याचा आणि एक पॉझिटिव इंडिकेशन देशाला जगाला देण्याचा जो हा प्रयत्न केलेला आहे अतिशय स्तुती उपक्रम आपला आहे या उपक्रमाला माझ्या वतीने जिल्ह्यातल्या सर्व नागरिकांच्या वतीने मी शुभेच्छा देतो आणि आपल्या या आयोजनामध्ये काही आमच्या वतीने करण्याची आवश्यकता असेल तर निश्चित आपण सांगा आपण नेहमीच तुमच्यासोबत राहू या ठिकाणी फक्त एक सजेशन मी आपले देऊ इच्छितो आपल्याला चौदा जून हा एक जागतिक रक्तदान दिवस असतो तर तो, तो तुम्ही जर ॲन्युअली तसा जर फिक्स केला चौदा जूनला तुम्ही दरवर्षी घ्यायचा तर खूप मोठ्या प्रमाणात रिस्पॉन्स त्याला मिळू शकतो आणि पाच हजारच्या वर तुमचा जो उद्दिष्ट असेल तो देखील दरवर्षी तुम्ही क्रॉस करू शकता असं मला वाटतं जेणेकरून एक दिवस तुम्ही फिक्स केलं तर लोकं प्लॅन करतील तसं त्यानुसार त्यांचे जे डोनेशन्स असतात ते शेड्यूल ठरवतील आणि खूप मोठ्या प्रमाणामध्ये रिस्पॉन्स मिळेल आणि आपल्या शहराला देखील एक ओळख तयार होईल त्या दृष्टीने अशी माझी सजेशन आहे आपल्याला खूप खूप खुँ शुभेच्छा आता वारकऱ्यांचे दिवस सध्या सुरू आहेत उद्या आपल्या विठ्ठलाची महापूजा होणार आहे विठ्ठलचरणी मी आपल्या सर्व मी नगरकरांना सर्व रक्तदात्यांना आणि कॅम्प आयोजकांना सुखी समाज घेऊ अशी मी प्रार्थना करतो थांबतोच जाईल